नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा, बारा व पंधरा ऑक्टोबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची तसेच दिनांक तेरा व चौदा ऑक्टोबर रोजी आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक अकरा व बारा ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक अकरा व बारा ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता असून पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकतीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता सत्तर ते ब्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पासष्ट ते सत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चार ते सहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा, बारा, तेरा व चौदा ऑक्टोबर रोजी आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची तर दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा व बारा ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता असून पुढील पाच दिवसात कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान एकोणीस ते एकवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता सत्याहत्तर ते ऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पंचावन्न ते साठ टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सहा ते आठ किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक अकरा व बारा ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक अकरा व बारा ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता असून कमाल तापमान एकतीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता चौऱ्याऐंशी ते नव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता छप्पन्न ते साठ टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चार ते पाच किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. हरभरा पेरणीची पद्धत आणि बियाण्याचे प्रमाण.
सामान्यतः देशी हरभऱ्याची पेरणी पाबरीने किंवा तिफणीने करावी. दोन ओळींमधील अंतर तीस सेंटीमीटर व दोन रोपांमधील अंतर दहा सेंटीमीटर एवढे ठेवावे. या अंतरानुसार टोकून होईल असे ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्र महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केले असून त्याचा वापर करणे अधिक योग्य ठरते. या पद्धतीने पेरणी केल्यास पुढीलप्रमाणे बियाण्याचे प्रमाण लागते. विजय, फुले विक्रम व फुले विश्वराज या वाणांसाठी पासष्ट ते सत्तर किलो बियाणे प्रति हेक्टर या प्रमाणात लागते. विशाल, दिग्विजय, विराट व पी के व्ही दोन या वाणांसाठी शंभर किलो बियाणे प्रति हेक्टर या प्रमाणात लागते. पी के व्ही चार व कृपा या वाणांसाठी एकशे पंचवीस ते एकशे तीस किलो बियाणे प्रति हेक्टर एवढे लागते. हरभरा सरी वरंबा पद्धतीने घेतल्यास चांगले उत्पादन मिळते. भारी जमिनीत नव्वद सेंटीमीटर रुंदीच्या सऱ्या सोडाव्यात व वरंब्याच्या दोन्ही बाजूला दहा सेंटीमीटर अंतरावर प्रत्येकी एक बियाणे टोकावे. काबुली हरभऱ्यासाठी जमिनीत आधी पाणी देऊन वापशावर पेरणी केल्यास उगवण चांगली होते. तसेच रुंद सरी वरंबा पद्धतीने पेरणी केल्यास अतिरिक्त पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे पीक उबळत नाही व ओली मूळकूज या रोगाचे प्रमाण कमी राहते. ऊस पूर्वहंगामी ऊस लागवड पंधरा ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या कालावधी दरम्यान करावी. लागवडीसाठी को शहाऐंशी झिरो बत्तीस म्हणजेच निरा, को एम झिरो दोनशे पासष्ट म्हणजेच फुले दोनशे पासष्ट, एम एस दहा हजार एक म्हणजेच फुले दहा हजार एक, को चौऱ्याण्णव झिरो बारा म्हणजेच फुले सावित्री, को एम अकरा झिरो ब्याऐंशी म्हणजेच फुले अकरा झिरो ब्याऐंशी, पी डी एन पंधरा झिरो बारा म्हणजेच फुले ऊस पंधरा झिरो बारा या वाणांची निवड करावी. केळी मागील आठवड्यामध्ये वाढलेली आर्द्रता व ढगाळ हवामान यामुळे केळी झाडांवर काही ठिकाणी सिगाटोका या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच पुढीलप्रमाणे नियंत्रण करावे. रोगग्रस्त पानाचा भाग तसेच रोगग्रस्त पाने काढून नष्ट करावीत. झाडावर पंचवीस ग्रॅम मॅन्कोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी किंवा पंचवीस ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड अधिक दहा मिली स्टिकर दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून आल्यास प्रोपिकोनॅझोल पाच मिली व मिनरल ऑइल शंभर मिली दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांच्या अंतराने दोन फवारण्या कराव्यात. पशुधन जनावरांना चांगल्या प्रतीचा हिरवा चारा मिळण्यासाठी मका, ज्वारी आणि हायब्रिड नेपियर गवताची लागवड करावी. धन्यवाद.